बाप लेकी. एका गृहस्थाला दोन विवाहित मुली होत्या व त्या दोघीही एकाच गावात राहत होत्या. एका मुलीचे लग्न कुंभारकाम करणाऱ्या मुलाशी झाले होते, तर दुसरीचे लग्न शेतकरी मुलाशी झाले होते. दोघींचेही संसार अगदी सुखात चालू होते. एके दिवशी कोणत्यातरी कारणाने त्या दोघीही मुली आपल्या माहेरी परत आल्या. तेव्हा वडिलांनी मुलींना विचारले, तुमचे दोघींचेही कसे काय सुरू आहे? आपल्या संसारात दोघीही सुखी आहात ना? शेतकऱ्याशी लग्न झालेली मुलगी म्हणाली, बाबा, मी सर्व दृष्टीने सुखी आहे. तुम्ही देवभक्त आहात म्हणून तुम्हाला एक सांगते की माझ्यासाठी एक विनंती देवाकडे करा की यंदा पाऊस काळ जरा लवकर सुरू होऊ दे, म्हणजे आमच्या शेतात भाजीपाला चांगला पिकेल व आम्हाला जरा चांगले उत्पन्न मिळेल. हे ऐकताच कुंभाराकडे लग्न होऊन गेलेली मुलगी म्हणाली, बाबा, हिच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही देवाची मुळीच प्रार्थना करू नका. उलट तुम्ही देवाला अशी विनंती करा की निदान येता एक महिना तरी पाऊस पाडू नकोस म्हणून, कारण माझ्या धन्याला मडकी पक्की भाजण्यासाठी आवे लावता येतील आणि चांगली भाजलेल्या मडक्यांना बाजारात चांगला भाव मिळून आम्हाला चांगले उत्पन्न मिळेल. दोन मुलींच्या या परस्परविरुद्ध मागण्या ऐकून काय करावे हे कळेनासे होऊन तो गृहस्थ मुलींना म्हणाला, मुलींनो, मी तुमच्या दोघींचीही विनंती देवाकडे सांगतो, पण यात निर्णय काय घ्यायचा तो देवालाच घेऊ दे. तात्पर्य, जेव्हा आपल्याच माणसाकडून आपल्याला परस्परविरुद्ध गोष्टी करण्यासाठी गळ घातली जाते, तेव्हा कुठलीच गोष्ट न करणे हे हितावह ठरते.